नमस्कार, मी वर्षा नलवडे आणि आपण बघत आहात NDTV Marathi. डॉक्टर तुमच्या घरी आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत doctor Rahul Modi sir. Sir, खूप खूप स्वागत आहे तुमचं NDTV मराठीमध्ये.
Thank you.
कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सरांची अगदी थोडक्यात ओळख करून देऊ इच्छिते. डॉक्टर राहुल मोदी हे आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रशिक्षित सल्लागार हाडांच्या शस्त्रक्रिया विज्ञानी आहेत आणि कपाडिया मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे मालकही ते आहेत. त्यांचं हाडांच्या शस्त्रक्रियेमध्ये विशेष कौशल्य असून त्यांना सुवर्ण पदक देखील मिळालंय. गुडघा आणि खांदा संदर्भात शस्त्रक्रिया आणि रोबोटिक शस्त्रक्रियेमध्ये ते स्पेशलिस्ट आहेत. MUHS यासोबतच NBE, FIFA आणि इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीचे मान्यताप्राप्त ते सदस्य देखील आहेत. ते गुडघा आणि खांदाच्या लिगामेंट इजा यावर देखील उपचार करतात. त्यांच्याकडे MS orthopaedics यासोबतच DNB orthopaedics आणि MNAMS FIFA diploma in football medicine, IOC diploma in sports medicine, स्पेनमधील बार्सिलोना येथील मिनिमल इन्व्हेसिव्ह गुडघा या शस्त्रक्रियेतील फेलोशिपसारख्या प्रतिष्ठित अशा डिग्र्या त्यांच्याकडे आहेत. त्यांनी 500हून अधिक शस्त्रक्रिया केल्या आहेत आणि मुंबईमध्ये AI आधारित रोबोटिक गुडघा पुनर्स्थापना शस्त्रक्रिया आणणारे ते पहिलेच व्यक्ती आहेत. सर, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे NDTV मराठीमध्ये आणि आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूयात. सुरुवातीचाच प्रश्न आहे प्रत्येक प्रेक्षकांना पडलेला, तो म्हणजे AI आधारित नेमकी कशी ही शस्त्रक्रिया केली जाते. सर, मुंबईमध्ये पहिली AI आधारित रोबोटिक गुडघा बदलण्याची ही व्यवस्था आणल्याबद्दल सगळ्यात आधी तुमचं अभिनंदन. नेमकी कुठून तुमच्या डोक्यामध्ये ही कल्पना आली आणि कशा पद्धतीनं तुम्ही ही शस्त्रक्रिया मुंबईमध्ये आणली आहे?
तर धन्यवाद. आम्ही ॲज डॉक्टर्स दरवेळीस असं प्रयत्न करत असतो की कसं आमच्या पेशंट्सला बेटर आणि बेटर रिझल्ट्स द्यावे, बेटर आणि बेटर टेक्नॉलॉजीचा उपयोग करावा आणि त्यांच्या लवकरात लवकर बरं करण्याचा आमचा हे सतत हे चालू असतो. आता AI based robotics surgery मी पहिल्यापेक्षा पहिल्यांदा बघितल्यानंतर त्याचे जे प्रिसिशन आणि त्याचे जे ॲडव्हान्टेजेस मला वाटले, ते मला वाटलं की माझ्या पेशंट्सनी पण त्याचा फायदा घ्यावा आणि म्हणून आम्ही मुंबईतलं पहिलं AI based robotic system हे कपाडिया मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल गोरेगावमध्ये आणायचा प्रयत्न केला, आणायचा निर्णय केला. आणि हे आल्यानंतर आम्हाला खरंच वाटलं की आम्ही काहीतरी आता पेशंटसाठी जास्त चांगलं शस्त्रक्रिया करू शकतो.
निश्चितच सर, त्यामुळे प्रत्येकांनाच हा प्रश्न पडलेला आहे, ही शस्त्रक्रिया नेमकी कशी असते. बरं, जी पारंपरिक शस्त्रक्रिया आपण करायचो पहिल्यांदा ती आणि AI आधारित ही शस्त्रक्रिया आहे, यामध्ये नेमकी काय फरक आहेत, काय वेगळेपण आहे?
तर एक महत्त्वाचं वेगळं आहे, म्हणजे ॲडव्हान्टेज हे आहे किंवा जेव्हा आम्ही आहे robotic AI based robotic surgery करतो, त्याच्यामध्ये पहिले रोबोटिक सर्जरीज नंतर आम्ही ऑपरेशनच्या टायमालाच रोबोटिकचं सगळं प्लॅनिंग करत होतो आणि ऑपरेशनच्या टायमालाच चेंजेस करत होतो. आता हे AI based robotic system नंतर आम्ही ऑपरेशन सुरू करण्याच्या एक दिवसा अगोदर ऑपरेशनचे पेशंट्सचे CT scan करतो आणि तेच CT scan AIच्या मदतीने एक 3D bone model सॉफ्टवेअरवर बनवते आणि त्याच्यावर आम्ही पूर्ण सर्जरी पहिले प्रॅक्टिस करू शकतो. म्हणजे पूर्ण प्लॅनिंग ऑपरेशन सुरू होण्याच्या अगोदर होतोय. त्याच्यामध्येच रोबोटिकमध्ये अगोदर आम्ही 1 मिलीमीटर स्लाइस म्हणजे 1 मिलीमीटरचं प्रिसिशन आणू शकत असतो, पण आता हे AIच्या मदतीने तेच precision has decrease to 0.1 millimetre, म्हणजे 0.1 मिलीमीटरपर्यंत आम्ही प्रिसाईज बोन कट्स घेऊ शकतो. आता तुम्हाला थोडक्यात जर समजायला प्रयत्न केला तर 0.1 मिलीमीटर म्हणजे केवढं, म्हणजे एक केसाचा जे थिकनेस असते ते 0.1 मिलीमीटर असते. एक सँडचं जे पार्टिकल असते that is 0.1 millimetre. म्हणजे तेवढं प्रिसिशन आम्ही आता AI based robotic सिस्टमनी सर्जरीमध्ये आणायचा प्रयत्न करतो.
निश्चितच सर, तुम्ही आता नियोजनाबद्दल एक उल्लेख केलात. नियोजनापासून अंमलबजावणीपर्यंत नेमकी कशी योजना आखत असता तुम्ही AI शस्त्रक्रिया करायच्या आधी?
बरोबर. तर हा खूप चांगला सवाल आहे आणि भरपूर पेशंट्सला हे महत्त्वाचं असेल.
हो.
तर जेव्हा आम्ही पहिले आम्ही तुम्हाला OPDमध्ये कन्सल्टेशनसाठी बोलवतो. जेव्हा तुम्ही आमच्याकडे कन्सल्टेशनसाठी आले तेव्हा एक्सरे करून आम्ही पहिले हे डिसाईड करतो की तुम्हाला ऑपरेशनची गरज आहे की नाही.
हं.
जर तुम्हाला हे AI based robotic सिस्टीमची गरज असेल तर त्याच्यानंतर तुम्हाला गरज असल्यानंतर आम्हाला ऑपरेट करायचं पर्यंत सगळे ब्लड टेस्ट आणि प्री ऑपरेटिव्ह फिटनेस होईल. ते झाल्यानंतर आम्ही हे डिसाईड करणार की तुम्हाला ते ऑपरेशन सहन होईल की नाही.
हं. बरोबर.
आणि सगळं फिटनेस झाल्यानंतर आम्ही तुमचं CT scan करूया आणि ते रोबोटच्या सॉफ्टवेअरमध्ये फीड करूया. आणि रोबोटच्या सॉफ्टवेअरमध्ये फीड केल्यानंतर पूर्ण प्लॅनिंग तुमच्या ऑपरेशनच्या एक रात्री पहिले होईल आणि त्याच्यानंतर पुढच्या दिवशी तुमचं हे ऑपरेशन होणार आहे.
निश्चितच सर, आपण 500हून अधिक शस्त्रक्रिया केलेल्या आहेत, त्यामुळे या AI आधारित शस्त्रक्रिया केल्यानंतर रुग्णांच्या नेमक्या काय प्रतिक्रिया आहेत?
सो AI base नंतर कारण आपण CT scan पहिले करतो, तर CT scan केल्यानंतर आपण पूर्ण प्लॅनिंग ऑपरेशनच्या अगोदर करतो.
हो.
त्यांनीच ऑपरेशनच्या नंतर, कारण पेशंटचं नी जॉईंट एकदम फर्स्ट क्लास फिट बसलेलं असतं, त्याच्यामुळेच पेशंटचं रिकव्हरी खूप लवकर आणि खूप चांगलं होते. पेशंट त्याच दिवशी 6 तासाच्या आतमध्ये उभं राहून चालू शकतो आणि एक 10-15 दिवसामध्ये वॉकर पण सुटते.
सर, यानंतर एक प्रश्न आहे, तो म्हणजे ही शस्त्रक्रिया केल्यानंतर ही रुग्णांसाठी नेमकी किती फायदेशीर आहे, त्यांना कसा फायदा होतो शस्त्रक्रिया केल्यानंतर?
तर रुग्णांसाठी हे फायदा आहे, मेन 2-3 फायदे आहेत. एक तर पेन ऑपरेशन नंतर खूपच कमी होते, ऑपरेशनमध्ये ब्लड लॉस खूप कमी होते, ऑपरेशनमध्ये प्रिसिशन खूप जास्त वाढते आणि रिकव्हरी खूप जास्त फास्ट होते.
हो.
एक अजून महत्त्वाचा फायदा आहे जे बरेचसे लोकांना माहिती नसतो, ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. तर हे जे सर्वात महत्त्वाचा किंवा सर्वात इम्पॉर्टंट फायदा जे आहे ते आहे की जेव्हा रोबोटिक नी रिप्लेसमेंट करतो त्याच्यामध्ये आम्हाला बोनमध्ये ड्रिल करावं लागत नाही आणि त्याच्यामुळे हे फॅट एम्बॉलिझम म्हणून जे एक प्रॉब्लेम असतो किंवा कॉम्प्लिकेशन म्हणू शकता ते रोबोटिकमध्ये अजिबात होत नाही. म्हणजे ते कॉम्प्लिकेशन ऑलमोस्ट आपण निगेट केलं आहे.
निश्चितच सर, यानंतर किंमत आणि उपलब्धतेच्या बाबतीत सरासरी रुग्णांसाठी हे कसं सुलभ आहे आणि किती सुलभ आहे?
तर आता नॉर्मल नी रिप्लेसमेंटपेक्षा हे फक्त 5 to 10% जास्त एक्सपेन्सिव्ह आहे. म्हणजे पेशंट्सच्या पॉकेटला खूप जास्त त्रास होत नाही. पेशंट्स कॉस्टमध्ये जर आपण बघितलं तर कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, कारण याच्यामध्येच पेशंटची लाईफ म्हणजे नीची लाईफ अजून वाढते. So with only 5% or 10% of increase in cost आपण एवढी ॲडव्हान्स ट्रीटमेंट पेशंटला देऊ शकतो.
निश्चितच सर, पारंपरिक गुडघा बदलण्याची शस्त्रक्रिया आणि त्यानंतर रोबोटिक ही शस्त्रक्रिया, रोबोटिक शस्त्रक्रियेचे कसे फायदे आहेत?
तर रोबोटिक शस्त्रक्रियामध्ये मी आता तेच सांगितलं की रोबोटिक शस्त्रक्रियामध्ये पेशंटचे पेन खूप कमी होते, ब्लड लॉस कमी होतं, रिकव्हरी फास्टर होते आणि पेशंट लवकर स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो, चालू शकतो आणि फिजिओथेरपी पण थोडीशी कमी लागते.
हो. सर, एखाद्या व्यक्तीच्या एका पायात हाडामध्ये पूर्वी फ्रॅक्चर असतं, त्यामध्ये काही प्लेट्स बसवलेल्या असतात, जर तसं काही असेल तर तुम्ही गुडघा रिप्लेस करू शकता का रोबोटिक शस्त्रक्रियेद्वारे?
तर ॲक्च्युली हा अजून एक मोठा मोठा फायदा आहे. जेव्हा ऑपरेशनच्या पायाला, म्हणजे ज्या पायाला ऑपरेशन लागत असेल त्याच पायामध्ये पहिले काही पूर्वी ऑपरेशन झालं असेल, ज्याच्यामध्ये काही रॉड टाकलेला असेल, काही प्लेट टाकलेले असेल, त्याच्यामध्ये रोबोटिक नी रिप्लेसमेंट शिवाय दुसरा उपायच नाही आहे. म्हणजे जे आपण पहिले नॉन रोबोटिक नी रिप्लेसमेंट करायचो ते आपण प्लेटच्या पायामध्ये, म्हणजे प्लेट असेल पायामध्ये किंवा रॉड असेल तर करू शकत नाही.
ते <coughs> जर आपल्याला नॉन रोबोटिक करायचं असेल तर आपल्याला पहिले दोन ऑपरेशन करावे लागायचे असते. एक ज्याच्यामध्ये आपण रॉड, प्लेट आणि सगळं काढतो आणि नंतर हे नी रिप्लेसमेंट करतो. पण रोबोटिकमुळे आपल्याला रॉड, प्लेट तसंच ठेवून फक्त नी रिप्लेसमेंट करायला येतं. म्हणजे दोन ऑपरेशनच्या जागेवर एकच ऑपरेशनमध्ये पेशंट बरा होऊ शकतो.
निश्चितच सर, या प्रक्रियेमध्ये तुम्ही आता काही वेळापूर्वी सांगितलं की CT scan करावं लागतं. CT scan हे शस्त्रक्रिया आधी करणं गरजेचं असतं का? त्याचं नेमकं कारण काय आहे?
तर CT scan जे आहे, हे जे रोबोट सॉफ्टवेअर आहे ते इमेज बेस्ड आहे. म्हणजेच याचा सर्वात मोठा फायदा हे आहे की ऑपरेशनच्या अगोदर आपण पूर्ण ऑपरेशनचं प्लॅनिंग, म्हणजे त्या हाडाचं साईज काय आहे, त्या हाडाची इम्प्लांट कोणतं, म्हणजे कोणत्या साईजचं इम्प्लांट त्यांच्यासाठी बसेल, किती फिट बसेल, त्यांचे गॅप किती असेल आणि आम्हाला किती हाड काढावं लागेल, ते सगळंच आम्हाला ऑपरेशनच्या अगोदर माहिती पडते. आणि कारण आम्हाला हे सगळं ऑपरेशनच्या अगोदर माहिती पडते, ऑपरेशनमध्ये प्रिसिशन खूप जास्त वाढते.
बरं, ही शस्त्रक्रिया केल्यानंतर सर गुडघ्याचं आयुष्य नेमकं पुढे कसं वाढतं, किती वाढतं?
तर एका नी रिप्लेसमेंट नंतर 20 ते 25 वर्ष युजली हे नवीन नीची लाईफ असते. आता कारण आपण रोबोटिक करतोय, हेच इम्प्लांट सेम क्वालिटी, सेम इम्प्लांटची साईज, तेच आपण फिट जास्त बेटर करू शकतो. म्हणजे हे जे इम्प्लांट आहे ते हाडावर जास्त मजबूतीने पकडणार, कारण त्याचे जे कटिंग आहे ते खूप प्रिसाईज असते आणि म्हणून त्याची लाईफ तेच इम्प्लांटची अजून वाढू शकते.
सर, यानंतर कदाचित आमच्या प्रेक्षकांना पडलेला हा प्रश्न असावा, जर का डॉक्टर आपल्यावरती ऑपरेशन करत असतील तर आपल्याला भीती वाटत असते, मात्र आता तुम्ही जी शस्त्रक्रिया करत असता रोबोटद्वारे, त्या शस्त्रक्रियेसंदर्भात अनेक रुग्णांच्या मनामध्ये भीती असू शकते, त्यामुळे तुम्ही त्या रुग्णांना काय सांगाल? कारण रोबोट तुमच्यावरती ऑपरेशन करणार आहे, त्यामुळे अनेक जणांना साहजिकच आहे भीती वाटणं.
तर हे खूप इम्पॉर्टंट आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की रोबोट ऑपरेशन करत नाही, ऑपरेशन सर्जनच करतो.
हो.
रोबोट काय करतो त्याचं पण कंट्रोल सर्जनच्याच हातामध्ये असतो. सर्जन अमेरिकेत बसून इथे ऑपरेशन करत नाही. ऑपरेशन करणारा सर्जन 90% ऑफ the काम करते, रोबोट फक्त 10% ऑफ the काम करते. आणि हे रोबोटचं पण कंट्रोल माझ्या हातात असते. मी त्याला जेवढं कट करायला सांगणार ते तेवढंच कट करणार आहे. आणि ते प्लॅनिंग सर्वात महत्त्वाचं असते आणि ते प्लॅनिंग सर्जन करतं. ऑपरेशनच्या टाके घेण्यापासून मसलला साईडला करणं आणि नंतर इम्प्लांट बसवणं, ते सगळं काम सर्जनच करणार आहे. तर जसं तुम्हाला सर्जनवर भरोसा असायला पाहिजे, तसाच सर्जनच्या हातात जे रोबोट आहे ते तुम्हाला फक्त प्रिसिशन ॲड करणार आहे, त्यापेक्षा नुकसान अजून काय करणार नाही आहे.
निश्चितच. सर, तुम्हाला जर का आमच्या रुग्णांना भेटायचं असेल तर नेमकी कुठे भेट घ्यावी हे देखील आमच्या प्रेक्षकांना सांगा.
तर माझं हॉस्पिटल कपाडिया मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल आहे. हे आम्ही गोरेगाव मुंबईमध्ये मोठं हॉस्पिटल आहे, ज्याच्यामध्ये 3 ऑपरेशन थिएटर आहे, ज्याच्यातलं एक ऑपरेशन थिएटर आम्ही फक्त नी रिप्लेसमेंटसाठी वेगळं बनवलेलं आहे. त्याच्याचबरोबर आम्हाला ऑपरेशनच्या टायमाला जे आम्हाला लॅमिनार एअरफ्लो म्हणतात, ज्याच्यामध्ये ऑपरेशनच्या टायमाला इन्फेक्शनचे चान्सेस ऑलमोस्ट झिरोपर्यंत जातात, ते लॅमिनार एअरफ्लो आमच्या ऑपरेशन थिएटरमध्ये आहे. त्याच्याचबरोबर ऑपरेशननंतर जे फिजिओथेरपी लागणार ते पण इन हाऊस आहे. त्याच्याचबरोबर ICU backups, कारण हे युजली ऑपरेशन थोडंसं 50-55 नंतर केलं जातं, म्हणून कधी कधी कोणत्या कोणत्या पेशंटला ICU लागू शकतो, तर ICU backup पण आमच्याच हॉस्पिटलमध्ये आहे. म्हणजे थोडक्यात नी रिप्लेसमेंटसाठी जे जे काही सुविधा तुम्हाला लागते ते सगळंच आमच्या हॉस्पिटल कपाडिया मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल गोरेगावमध्ये उपलब्ध आहे.
सर, तुम्ही 500हून अधिक शस्त्रक्रिया केलेल्या आहेत या AI आधारित यंत्रणेद्वारे, त्यामुळे एखादी शस्त्रक्रिया आमच्या प्रेक्षकांना नक्की शेअर करा.
तर आता थोड्याच महिन्यापूर्वी एक पेशंट होतं ज्यांचं आतमधलं लिगमेंट पूर्णच फाटलेलं होतं. आता युजली नी रिप्लेसमेंटमध्ये आतमधलं लिगमेंट खूप महत्त्वाचा असतो, ते बरोबर असेल तर ऑपरेशनचे सक्सेस रेट खूप चांगले आहेत. तर हेच ऑपरेशन आतमधलं लिगमेंट फाटल्यानंतर एकदम परफेक्टली करणं आणि बॅलन्स नीचा परफेक्टली आणणं हे एक खूप इंटरेस्टिंग सर्जरी आम्ही थोड्या महिन्यापूर्वी केली होती आणि ते पेशंट खूपच खुश आहेत आणि एकदम व्यवस्थित चालत आहेत.
सर, एक ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून तुमचं पुढे नेमकं ध्येय कसं आहे?
तर आता बरेचसे पेशंट ज्यांना नी रिप्लेसमेंटची गरज असते ते माझ्या ओपीडीत येतात आणि त्यांना सगळं समजवल्यानंतर त्यांना ऑपरेशनचा डिसिजन घेण्यापर्यंत त्यांचं एकच वाक्य असतं भरपूर वेळेस की आता आम्हाला घरी जाऊन आमच्या मुलांशी बोलायला लागेल आणि नंतर आम्ही तुम्हाला सांगू शकतो. आजचं माझं जे मेसेज आहे ते त्या मुलांसाठी आहे की तुमच्या वडिलांनी तुम्हाला चालवायला मदत केली, आज तुमच्याकडे ते पॉवर आहे की तुम्ही त्यांना चालवायला मदत करू शकता. तर हे तुम्हाला घ्यायला पाहिजे. आणि अजून AI based robotic system कसं काम करते, ऑपरेशन तर काय काय फायदे होतील ते जाण करण्यासाठी आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
निश्चितच सर, ही शस्त्रक्रिया जर का करायची असेल तर मग त्याच्या आधी काही पथ्य पाळावी लागतात का, किंवा मग आधी किती दिवस येऊन रुग्णाला तिथे थांबावं लागतं आणि शस्त्रक्रियेच्या नंतर नेमकी कोणती पथ्य पाळावी लागतात, किंवा मग चालणं असेल, धावणं असेल, उठणं बसणं हे काय असतं?
तर आता बरेचसे पेशंट आमचे जे आहेत ते आउट ऑफ मुंबईवरून येतात. तर जेव्हा ते आउट ऑफ मुंबईवरून येतात, आमच्या हॉस्पिटलमध्ये त्यांच्यासाठी आणि त्यांच्या रिलेटिव्हसाठी पण थांबायची व्यवस्था आहे. ऑपरेशनच्या फक्त एक दिवसा अगोदर पण पेशंट आले तर इन मोस्ट केसेस आपण ते ऑपरेशन नेक्स्ट दिवशी करू शकतो. तर तुम्हाला पहिले अपॉइंटमेंट त्याच्यासाठी घ्यावी लागेल. जे काय इन्व्हेस्टिगेशन्स आहेत ते करून आले तरी चालतात. आणि आता विथ the advance technology म्हणजे व्हॉट्सॲप किंवा त्याच्याबरोबर भरपूर पेशंट्स फोनवर कन्सल्टेशन किंवा व्हिडिओ कन्सल्टेशन पहिले करू शकतात आणि त्याच्यानंतर ज्यांना त्यांना सर्जरीसाठी प्लॅन करायचं असेल सगळे रिपोर्ट तिथेच काढून फक्त सर्जरीसाठी इथे येऊ शकतात.
बरं सर, वयोमर्यादा काय आहे आपल्या इथे शस्त्रक्रिया करण्यासाठी आणि AI आधारित शस्त्रक्रिया करण्यासाठी?
तर आता युजली नी रिप्लेसमेंट जे आहे ते उतर वयात होते, म्हणजे after the age of 50-55. त्याच्या अगोदर नी रिप्लेसमेंटपेक्षा दुसरे सर्जरीज ज्याच्यामध्ये आपण नी वाचवू शकतो तसे जास्त होतात. आता जेव्हा नी आर्थरायटिस एवढं वाढलं की नी रिप्लेसमेंट शिवाय पर्याय नाही, तर any age is a good age. Any age above 55 मध्ये आपण हे ऑपरेशन करू शकतो. पहिले आम्ही कट ऑफ ठेवत होतो की 80-85 नंतर आपण हे नी रिप्लेसमेंट युजली करत नव्हतो, पण कारण ते आता मी जे फायदा सांगितला की बोनमध्ये ड्रिल करण्याची गरज पडत नाही आणि फॅट एम्बोलिझम होत नाही, त्याच्यामुळे हेच कट ऑफ आता 90 पर्यंत गेलं आहे. So we have done knee replacement for 86, 87 and 88 years of age also. तर एज is no criteria. जर पेशंट फिट असेल, चालायची इच्छा असेल, पण फक्त पेनमुळे ते चालू शकत नसेल, तर ह्या पेशंट्सला आम्ही नक्कीच मदत करू शकतो आणि त्यांचं नीचं पेन नक्कीच दूर करू शकतो.
सर, आपल्याकडे जी AI शस्त्रक्रिया आहे, जी यंत्रणा आहे, ती इतर कुठे आहे का? मुंबईमध्ये आपण ही पहिल्यांदाच आणलेली आहे, त्यामुळे इतर नेमकी कुठे कुठे आहे आणि भारतात देखील आपलं कुठपर्यंत आपण सगळ्या रुग्णांना शस्त्रक्रिया पुरवत असता?
तर आता आमच्या हॉस्पिटलमध्ये हे मुंबईचं फर्स्टच AI based robotic system आहे.
हो.
I am sure in the next few years भरपूर जागांमध्ये हे इन्स्टॉल होणार आहे. पण ॲट the same time जेवढं एक्सपिरियन्स आणि जेवढं एक्सपिरियन्स याच्यामध्ये जास्त भेटू शकते तेवढं बेटर आहे.
निश्चितच सर, आपण आता शस्त्रक्रियेबद्दल बोलत आहोत, मात्र ही शस्त्रक्रिया झाल्यानंतर तुम्हाला काही पथ्ये पाळावी लागतात का रुग्णांना? जसं की खाण्यामध्ये काही गोष्टी खाणं किंवा मग खाण्यासाठी एखादी गोष्ट टाळणं, अशा काही गोष्टी आपल्या रुग्णांना कराव्या लागतात का या शस्त्रक्रियेनंतर?
तर या शस्त्रक्रियेनंतर तसे काही पथ्ये नसतात. खायच्या प्यायच्यामध्ये फक्त जर डायबिटीज असेल तर त्याच्या सांभाळून की डायबिटीज वाढायला ना पाहिजे, बाकी तसं खाण्याचे पथ्ये नसतात. हां, एक पथ्या महत्त्वाचा असतो की ऑपरेशन नंतर खाली बसू शकत नाही. पण आता रोबोटिकमुळे ते पण एक खूप मोठा फायदा आहे की आपण नी असा बॅलन्स करू शकतो की ज्या शेतकऱ्यांना खाली बसायचंच असेल किंवा कोणत्या पेशंट्सला ज्यांना खाली बसल्याशिवाय त्यांना चालत नाही, त्यांच्यामध्ये नी असा बॅलन्स करू शकतो की 1-2 महिन्यानंतर ते कधी मध्ये खाली बसले तरी हरकत नाही आहे.
निश्चितच सर, जाता जाता NDTV मराठीच्या प्रेक्षकांना तुम्ही काय आवाहन कराल?
सगळ्या प्रेक्षकांना हेच आवाहन करणार की रोबोटिक नी रिप्लेसमेंट फक्त फ्युचर नाही, आता प्रेझेंट झालेलं आहे. प्रेझेंटमध्ये आणि अजून खूप नवीन आधुनिक टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्सेस येणार आहेत, त्याच्याबरोबरच सर्जन चूज करणं पण तेवढंच महत्त्वाचं असतं. तर फक्त रोबोटच्या पाठीमागे गेल्याशिवाय सर्जन आणि रोबोट दोन्हीचं कॉम्बिनेशन चूज केलं तर तुमच्यासाठी सर्वात बेस्ट रिझल्ट भेटू शकतो.
निश्चितच सर, त्यामुळे पारंपरिक शस्त्रक्रिया महत्त्वाची आहे, मात्र त्यापेक्षा आपल्याला AI आधारित जर का आपण शस्त्रक्रिया केली तर त्याचे कशा पद्धतीने फायदे होऊ शकतात आणि अर्थातच प्रेक्षकांना सगळ्या दुःख, कोणताही त्रास होत नाही, दुःखविरहित हे ऑपरेशन आहे असं म्हणायला हरकत नाहीये. या सगळ्या प्रश्नांसंदर्भातली तुम्ही सखोल माहिती आमच्या प्रेक्षकांना दिली, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
यासह या कार्यक्रमामध्ये आता आपण इथेच थांबूयात. पुन्हा एकदा भेटणार आहोत नवीन विषयासह नवीन डॉक्टरांसोबत. तुर्तास पाहत रहा NDTV Marathi.